गावातील
अरे बाबा, तू मोबाईल.
नवीन पोलीस पाटील नयन दळवी.
यमुना तेरे भरला बाजार गवाये, यमुना तेरे बिगे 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 जाओ बाजारे कबोरिनो, बिगे बिगे जाओ बाजारे कबोरिनो, बिगे बिगे जाओ बाजारे.
नमस्कार मित्रांनो, मी shirambekar या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. थंबनेल टायटलवरनं तुम्हाला समजलंच असेल तर मी आहे माझ्या गावी. आज आहे सानेचं उद्घाटन आणि उद्घाटन मस्तपैकी पार पडलं आहे. तर आज आहे नमन आहे संगमेश्वरचं. तर आता तिकडे चाललं सानेवरती आणि वाजलेत आता 8, 8:30 वाजलेत. तर चला मग आपण जास्त न टाईम करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर हे आमट्या घेतल्यात दोन आणि आज सातवी होळी आहे आणि भजनाचा आवाज येतोय. चला, भजन झाल्यावरती 10:30 वाजता नमन चालू होईल, तर सत्कार वगैरे केला जाईल. तर चला आता डायरेक्ट आपण सानेवरती भेटूया. इथे आमची सान चमकते बघा भारी. सागर, जास्त नको भात, थोडासाच वाढ. लाडू एकच ठेव.
मस्त जोक मारा.
रात्रीच्या जेवणामध्ये चवळीची भाजी आणि लाडू आहे, लोणचं आहे आणि डाळ भात. चला जेवायला, जेवण घेतो पटापट. इकडे नमानी मंडळ आले, काढतात सामान बाहेर.
हा?
कशाला?
लय उडा आणलं तुला. तिकडे जेवण वाढायचंय, चल.
युट्यूबवर आम्ही का तुझा बघतोय मी.
हो, मी तर इकडे नमनाचं सामान आहे पूर्ण. हा इकडे स्टेज आहे, इकडे नमन होणार आहे आता 10:30 वाजता. तर इकडे सामान वगैरे सेट करतायत हे बघा. आणि इकडे मस्तपैकी ट्रक आहे त्यांचा मोठाच्या मोठा. आणि इकडे जेवणाचा कार्यक्रम सुरू आहे, आवाज नाही येणार, भजन चालू आहे आता तिकडे. चला, मेकअप करतायत ना तिकडे जाऊया आपण. इकडे बाहेरच आहे, इकडे मेकअपचं काम सुरू आहे. गवळण. अच्छा,
मी आहे, मी आहे.
राधा राधा हा कृष्ण आहे काय?
तुमचे कैलासवासी दत्ताराम सदाशिव पवार यांच्या 1 रुपयाची देणगी दिलेली आहे.
इकडे होळी सजवण्याचं काम सुरू आहे. हा सातवी होळी आहे.
शशांक शिवाजी पवार, शिवाजी पवार चोवीसवाडी, आजोबा चोवीसवाडी, देवानंद चोवीसवाडी, तसेच शिरंबे.
ती बघा. हे मस्त मगाशी दोन आमट्या आणल्या होत्या, ते आता वाजवायला जातोय. बघू वाजतायत काय. चला, पाठीमागे सहाण आहे.
अंकुश गंगाराम पवार, अंकुश गंगाराम पवार, विनायक गंगाराम पवार स्टेजवरती या.
वाजेल ना प्रभात?
यांचा सत्कार शिवराम पवार बडोदे, शांताराम शिवराम पवार बडोदे,
गाडी दिली आली का ग?
बडोदा रत्नागिरी जिल्हा मराठा मंडळाचे अध्यक्ष आणि
फोन नाही केला? हा,
श्रीधर पवार यांचा सत्कार.
मला काय माहित आता.
टाळ्या वाजवा रे. जरा जोरदार टाळ्या वाजवा, फोटो चांगला क्लिअर आला पाहिजे. जोरदार. राजेंद्र रघुनाथ पवार ज्यांच्या नेतृत्वाखाली ग्राम कमिटीनं हे कार्य पार पाडलंय, असे राजेंद्र रघुनाथ पवार.
वाजली.
महेश सुनील दत्ताराम पवार आणि सौ प्रणिता गावातील
अरे बाबा, तू मोबाईल.
नवीन पोलीस पाटील नयन दळवी आलेले आहेत. या ठिकाणी स्टेजवरती यायचं. नयन दळवी, हो, लवकर या. नयन दळवी.
इकडे सान्यावरती आता थाप मारतायत, पहिलीच थाप अशा प्रकारे असते, तर तुम्हाला दाखवतो चला.
यांच्या सानिध्यात आम्हाला ओझरे खुर्द दैतवाडी श्रीदेवी वाघजाई दुर्गामाता नाट्य नमन मंडळ ओझरे खुर्द दैतवाडी आम्हाला या कार्यक्रम करण्याची या ठिकाणी जी संधी मिळाली, खरोखरच आम्ही भाग्यवान आहोत. हा आमच्या संगमेश्वर तालुक्याचा मान आहे. शिरंबे गाव हे आमच्या संगमेश्वर तालुक्यातलं आहे आणि त्यातील मार्लेश्वराचे बंधू मल्लिकार्जुन याच्या सानिध्यात, याच्या सेवेसाठी आम्हाला हा कार्यक्रम करण्याची जी संधी मिळालेली आहे ते आम्ही खरोखरच भाग्यवान आहोत. आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
देवा गणराया करीतो नमन तुला, देवा गणराया करीतो नमन तुला.
देवा गणराया करतो नमन तुला, देवा गणराया करतो नमन तुला.
देवा गणराया करीतो नमन तुला, देवा गणराया करीतो नमन तुला.
देवा गणराया करतो नमन तुला, देवा गणराया करतो नमन तुला.
रंग तू भराया, रंग तू भराया, रंग तू पहिले नमन बोलू कोणाला,
पहिले नमन बोल कोणाला,
धरतरे या मातेला.
तुझे पालखीला मानपान साडी चोळीचा माझ्या वाघजाई आईला, तुझ्या आशीर्वादाने ठेव सदा सुखी माझ्या ओझरे गावाला. मानपान साडी चोळीचा माझ्या वाघजाई आईला, तुझ्या आशीर्वादाने ठेव सदा सुखी माझ्या ओझरे गावाला.
मानपान साडी चोळीचा माझ्या वाघजाई आईला,
भरला बाजार गबाये यमुना तीरी, भरला बाजार गबाये यमुना तीरी. बिगे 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 जाऊ बाजारी गपोरी. भरला बाजार गबाये यमुना तीरी, भरला बाजार गबाये यमुना तीरी. बिगे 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 जाओ बाजारे गपोरिनो, बिगे बिगे जाओ बाजारे गपोरिनो, बिगे बिगे जाओ बाजारे. अनयासे मी गौरण राधा, दया दोदा कामाचा गंधा.
वाजवितो मंजुळ बाबा तू हरी रे, प्रीत माझी जडली कन्हैया तुझ्या हरी रे, प्रीत माझी जडली कन्हैया तुझ्या रे, अडवू नको काना मजला जाऊ दे घरी. अडवू नको काना मजला जाऊ दे घरी. अडवू नको काना मजला जाऊ दे घरी.
रे वाजवितो मंजुळ मावा तो श्री हरे रे, प्रीत माझी जडली कन्हैया तुझ्यावरी रे. वाजवितो मंजुळ मावा तो श्री हरे रे, प्रीत माझी जडली कन्हैया.
काय म्हणालास?